म्हणजे शेतकरी बांधवांना आणि गोळी जय महाराष्ट्र सगळे शेतकरी नाही कारण आता काय झालेलं आहे चोर तो चोर म्हणजे चोराच्या उलटा बोंबा असं सरकारचं काम आहे हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेने मुंबईतलं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं हे चोर आहे सरकार आणि मुद्दा मी मराठवाड्यात फिरतोय तुमच्या लक्षात आलं असेल कुठेही मोठी जाहीर सभा घेत नाहीये मी थेट तुमच्यामध्ये येऊन बोलतोय कारण मी राजकारण करायला आलेल नाहीये मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलो आहे आता अनिल दादा बोलत होता त्याच्या काय बोलायचं आंबडा नाही फोडून चालायचं आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोली ठोकली पाहिजे हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो नंतर आपण एक मोर्चाही काढला आपले मुख्यमंत्री काय म्हणाले इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही आता ती विचारायला आलो तुम्हाला तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे ले ले आता इकडे जिरायची जमीन कोणाची आहे बागायती कोणाची आहे त्याच्याप्रमाणे जे काही पॅकेज जाहीर झाले जमीन खरडून किती किती लोकांची गेले त्यांना किती मिळालेले आहेत बरं एवढं बेमानूनपणाने सगळं बोलायचं पॅकेज मोठे जाहीर केलं पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भूक पाडली की काय त्याकडे होक पाडली जसं मागे त्या धरणाला पाडली होती पॅकेजला तुमच्या होकं पाडली की गेले मधले पैसे आज आम्हाला उत्तर पाहिजे हे जे धान्य म्हणजे अन्नदात्यानं तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय लाज नाही वाटत हे सरकारला लाज नाही वाटत या वाट भेशराम राज्यकर्त्यांना करताना सगळ्यात तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलंमाळाने हे खायला देणार हा म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं माती का कुठलं नाही आणि हे सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे दगाबाजाशी अशी सरळ वागून चालणार नाही आज मी बोलायला आलेलं नाहीये मी तुम्हाला हेच सांगतोय आता तुम्ही जे बोललात ना तुम्हाला मी बोलतो खरं आले आलेलो आहे ज्या वेळेला हे सगळे सरकारची लोक येतील मी म्हणे काय निवडणुका म्हणून आल्यात असतील निवडणुका पण निवडणुका आल्या म्हणून तुम्ही आपत्ती काय स्थगित करताय काय आपत्तीला आम्ही स्थगिती दिली आता सुद्धा ढग आहेत मग पावसाला स्थगिती देत आहे निवडणूक आहे आचारसंहिता लागले हे पावसा पडू नको तुला स्टॉप वर्क नाही ना मग माझे शेतकरी जो रडतोय आता येताना सुद्धा मी बघितलं शेतात उतरलं होतं ओमदा होता झाला होता शेतकऱ्याला सगळं उद्ध्वस्त झालेले पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले नाही अरे तुम्ही खोटं बोलताय <laughs> नाही थांबा ना तुम्ही खोटं बोलताय तुम्ही म्हणाला असं कसं काही लोकांना मिळाले किती मिळाले दोन रुपये तीन रुपये आता अंबरस कडे गाडीमध्ये असणं एखादीला सहा रुपये मिळालेत कोणाला एकवीस रुपये मिळाले मग पीक विमा उतरवताना तुम्हाला किती पैसे भरावे लागतात अर्जाला किती भरावे लागतात वीस एकशे वीस रुपये शंभरच्या वरती किमान हेटरी बाराशे रुपये एकरी बाराशे रुपये बरोबर मग ते पिकाप्रमाणे असतात परत सोयाबीन असेल तर अमुक आणखीन काय मका असेल तर जारी असेल तर काय असेल ते असेल आणि नुकसान पूर्ण आता ह्याच्या पलीकडे नुकसान का आणखीन काय होणार नुकसान झाल्यानंतर तुम्हाला तीन रुपये मिळतात सहा रुपये मिळतात मागे एकदा काही वर्षांपूर्वी आपण विमा कंपन्यांच्या वरती मोर्चा काढला होता आता मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतोय की ज्याना ज्याना असे तुटपुंजे किंवा ही आहे कोणाला तीस रुपये सहा रुपये ओम दरा कैलास तुम्ही सगळे प्रवीण प्रवीण दर तुम्ही सगळ्यांनी संभाज सगळ्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसिट त्यांच्या पावत्या घ्या सहा रुपया मिळाले पाच रुपये मिळाले किती मिळायला पाहिजे होते नुकसान भरपाईच्या पायी किती मिळायला पाहिजे होते त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या आणि विमा कंपन्यांना आज सांगतोय की येत्या महिना पंधरा दिवसात त्यांची पूर्ण नुकसान भरपाई द्या नाहीतर आता सगळे शेतकरी तुमच्या ऑफिस मध्ये येऊन धडकल्याशिवाय राहणार नाही असू ना। रे चला हो। तर हो। आम्ही येऊ शेतकऱ्यांना घेऊन येऊ ही म्हणजे आणि नाव कायद्याचं प्रधानमंत्री फसल म्हणजे फसलात तुम्ही फसल विमा म्हणजे फसवले गेलेत तुम्ही फसल विमा फसलात नावाप्रमाणे फसल नावातच फसवलं आनंदाचा शिराबंद शिवभोजन चालू आहे का शिवभोजनचे पैसे थकलेत त्याच्यानंतर आनंदाचा शिराबंद सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार आता मुख्यमंत्री कुठे बिहार yeah. मी शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला कैसन बा हा ठीक आहे ना बा अरे तुझा बा बसलाय ना इकडे हा इकडे शेतकरी बसलाय ना आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री माझ्याकडे तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे पण असेल तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मे बात बताता बहू असं मुख्यमंत्री बोलताय की पंतप्रधानांचा सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे लेकिन अंदर की बात आता यांना की बात बऱ्याच माहिती आहे अंदर की बात हे आहे की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील तुमचं नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये वेळेवरती धावून येतील लाडक्या बहिणीला सुद्धा मी विचारतो तुम्हाला मिळत असतील पैसे मी नाही म्हणत नाही भेटत की नाही मिळत भेटत ना पहिल्यांदा किती मिळाले घरामध्ये किती किती जणांना मिळाले नाही पहिल्यांदा ना सगळ्या जणीने देत होते आता त्यांनी काय केलं घरातील दोन्ही जणीना म्हणजे बरं असं आहे सरसंघचालक सांगतायत जर एक एक माझ्या बोलून होते सरसंघचालक सांगतायत की जास्तीत जास्त अपत्य जन्माला झाला मग एका घरामध्ये सासू आणि दोन सुन असतील आई आणि चार मुली असतील हा अशा ज्या काही एकत्रित कुटुंब असेल एक तिकडे तुम्ही दोन जणीने देणार म्हणजे कुटुंबात भांडणं कोण लावताय म्हणजेच काय मी मगाशी म्हटलं की आता आपल्या राज्याला विरोधी पक्ष नेता नाहीये का त्यामुळे तसं संविधानात असे तरतूद नाहीये अशा अशा गोष्टी कराव्या लागतात मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीये म्हणजेच कोण आहे एक अनर्थमंत्री एक नगरभकास मंत्री आणि तिसरे गृहकला मंत्री घराघरात भांडणं लावणारे आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही फक्त तुम्ही साथ देणार की तेवढं सांगायचं ही तुमची मागणी आहे माझी मागणी नाही आहे हे मी शेतकऱ्यासाठी लढतोय हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे बरोबर आणि जून मधली कर्जमाफी तुम्हाला मान्य आहे का नागी नागी। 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 अरे आत्ता रोग झाले आत्ता आजारी माणूस झाला आत्ता औषध ना जून मध्ये काय बरं ठीक आहे जून मध्ये कर्जमाफी करणार ना मान्य पण जून पर्यंतचे हप्ते भरायचे की नाही भरायचे याचं उत्तर नाही बरं आता आता खरीपचा झाला रब्बीचा हंगाम येणार कर्ज लागणार की नाही लागणार आणि डोकरचं कर्ज फेडलं सगळ्यांनी अजित पवार म्हणतात तुम्हाला सगळंच कसं फुकट द्यायचं हातपाय हलवा जरा मी मागाशी म्हटलं शेतकरी हातपाय हलवतात तुम्ही काय हलवायचं ते ठरवा आधी त्या म्हणजे तुम्ही सुद्धा हात हला आणि सही करा ना कर्ज माफी होती असं माझं म्हणणं आहे असं माझं म्हणणं आहे माझा शेतकरी हातपाय हलवतोय आणि हो हो आता अनिल दादा तुम्ही जे सांगितलं आम्हाला कर्जमाफी नको का आम्हाला हमी भाव द्या आम्हाला तुमच्या उत्तराची गरजच नाही हे शेतकरी कष्ट करतो त्या कष्टाचे मोल द्या गेल्या विधानसभेत जेव्हा आम्ही फिरत होतो त्याही वेळेला तेव्हा सोयाबीन हातात होता कापूस हातात होता सगळं पीक हातात होत पण हमी भाव नव्हता आता हातातलं सगळंच गेलं गेल्या वेळेला शेतकऱ्यांनी जी मदत केली जी, जी मेहनत केली त्या मेहनतीचा सुद्धा तुम्ही दाम देऊ शकले नाही हे सरकार ना कापसाला हमी भाव देऊ शकले ना सोयाबीनला देऊ शकले त्यावेळेला जो पाहिजे होता तो आणि आता तर सगळंच गेले मग शेतकऱ्यांनी करायचं काय शेतकरी काय भिकारी नाहीये शेतकरी काय भीक मागायला या अजित पवार आणि या सरकारच्या दारी नाही आलेला शेतकरी आपल्या हक्काचा दाम मागतोय तो जर का त्याला मिळून गेला तर शेतकरी तुमच्याकडे सारखा फुकट देणारा तो काय भाजपचा सभासद नाहीये की आम्हाला ज्यामुळे पन्नास खोके देतो आणि भाजपा देतो नकोय आम्हाला तुमचे खोके नकोय आम्हाला आमच्या घामाचा पैसा पाहिजे हा माझा कष्टकारी शेतकरी आहे जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजेत आणि कर्जमुक्ती ती सुद्धा लवकरात लवकर आणि विम्याचे सुद्धा पैसे मिळालेच पाहिजे म्हणून मी आता रस्त्यावरती उतरलो बऱ्यापणे संभाजीनगरला मोर्चा काढला पण आता जेव्हा मी तुम्हाला हात देईन तेव्हा तुम्ही सगळे शेतकरी म्हणून एकवटले पाहिजेत आहे तयारी पण आता हे सरकार जशा निवडणुका येतील तसं हिंदू मुस्लिम करायला लागले मग हिंदू मुस्लिम केल्यानंतर मराठी व मराठी करायला लागले मग मराठीमध्ये सुद्धा मराठा मराठी तर करायला लागले म्हणजे तुम्ही आम्ही एकमेकाची टाळकी फोडायची आणि मस्त तेल मालिश करून झोपा काढायच्या तुम्हाला आता शेतकऱ्याची ताकद दाखवायला पाहिजे जर तुम्ही आता परत फसणार असाल तर मग तुम्हाला कोणी वाली राहणार नाही निवडणुका येतील निवडणुका जातील सरकार येईल सरकार जाईल पण सरकार असं पाहिजे की माझ्या शेतकऱ्याचं ते पालक म्हणून तिकडे वावर पाहिजे शेतकऱ्याचा पालक राहिला पाहिजे आणि जो नांगर तुम्ही जमिनीत व जमिनीत फिरून नांगरता ना तेवढी धमक तुमची पाहिजे या सरकारची सुद्धा ही नाचलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगराने जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दाद देणार नाही आम्ही तुमच्या सोबत आहोतच पुराना तेव्हा हे सगळे स्वतःच्या जीवाची परवा न करता तुमच्या सोबत उतरले होते आलो होतो कोण सरकार दरबारी जे काही आहेत त्याचा एक तरी कोण आला होता बरं केंद्राचं पथक आता आले असं म्हणतात पाहिले वग झाला आला तर म्हणून असं विचारलं पण केंद्राचं पथक आलंय आता मी फोटो बघितले रात्रीचे फिरते टॉर्च घेऊन केंद्राचं पथक नुकसान कुठे झालं नुकसान कुठे झालं आणि दोन ते तीन दिवसाचा हा केंद्रीय पथकाचा दौरा आहे दोन तीन दिवसात काय कळणार आहे आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावागावी बोर्ड लावा जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा ही कोणती पद्धत आहे ही कोणतं सरकार आहे आणि म्हणून मी परत तुमच्यासाठी आलेलो आहे की जी इतिहासातली सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा